नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर नेहमीपेक्षा आजसुद्धा एक वेगळी व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तीसुद्धा कांद्याच्या गोणीपासून. तर ही कांद्याची गोण आहे आणि या गोणीचा काय वापर करायचा आहे तर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि का ही कांद्याची गोणी घेतलेली आहे आणि थोडंसं मी नेटचं कापड घेतलं आहे. हे पहा, म्हणजे नेटचा एक तुकडा घेतलेला आहे. तर याचा वापर काय करायचा आहे ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये पाहूयात. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपले सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. याचं कारण असं की आपल्या सर्वांच्या प्रेमामुळेच माझा दहा डॉलरचा प्रवास कंप्लीट झालेला आहे. तर खरंच यूट्यूबचे दहा डॉलर कमवण्यासाठी म्हणजे खूप सारी मेहनत घ्यावी लागते आणि हे म्हणजे किती मेहनत घ्यावी लागते हे जे यूट्यूबर्स आहेत त्यांनाच माहिती आहे. पण खरंच आप माझे सबस्क्रायबर व्ह्युअर्स यांनी मला खूप प्रेम दिलं, त्याबद्दल आपलं सर्वांचं खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर ही पहा खूप म्हणजे मोठी गोणी आहे. तर गोणीला मी डबल फोल्ड करते. हे बघा, कटिंग वगैरे केलेली नाही आहे, जशी बॅग अस म्हणजे जी गोणी असते तेवढी सर्वच आहे. तर हे बघा, डबल फोल्ड केलेले आहे. तर अजून एक डबल फोल्ड करायचा आहे, कारण इतकी काही लागणार नाही, मोठी आहे खूप. तर डबल फोल्ड म्हणजे ड डबल फोल्ड करून अजून एक फोल्ड केलेला आहे, म्हणजे फोर फोल्ड झालं. आणि अजून एक फोल्ड करते, अजून एक फोल्ड करते. तर आता इथे मी हे करते, टाचणी लावून घेते आधी. तर हे पहा, टाचणी लावून घेतलेले आहे. एक्स्ट्राचं मी कट करते, म्हणजे लोड होणार नाही मशीनवर. तर हे पहा, एक वाटी घेतलेली आहे मी. जितकी साईज मोठी हवी त्याप्रमाणे घ्यायचं आहे. तर हे बघा, मी मीडियम साईजची वाटी घेतलेली आहे. तर ह्याने राऊंड मार्किंग करायचं आहे. तर आता ह्या चॉकने इतकं दिसणार नाही. तर हे पहा, असं मार्किंग करून घ्यायचं आहे राऊंडमध्ये. तर हे पहा, जिथे राऊंड केलेलं आहे त्या राऊंडवरूनच एक शिलाई करून घ्यायची आहे. तर एक मी राऊंड शिलाई करून घेते. तर हे पहा, राऊंडवरच शिलाई करायची आहे.
तर हे पहा, एक शिलाई करून घेतलेली आहे राऊंडमध्ये. आता शिलाई केल्यावर कळत असेल की म्हणजे राऊंड शेप आलेला आहे. तर आता टाचणी काढून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यावरच टाचणी काढायची आहे. तर आता हे एक्स्ट्राचं मार्जिन कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, एक्स्ट्राचं कापड कट केलेलं आहे. तर इथे एक एक शिलाई मारली तरीही चालेल, म्हणजे हे निघणार नाही. इथे एक, इथे एक, तर तशी एक मी मारून घेते शिलाई. तर हे पहा, हे नेटचं कापड घेतलेलं आहे. तर ह्याची एक पट्टी काढून घेते, दीड दोन इंचाची घेतली तरी चालेल. तर मी आता अंदाजेच कट करते. तर हे पहा, इथे सुद्धा शिलाई करून घेतलेली आहे. नाही केली तरी हरकत नाही, पण हे निघू नये यासाठी मी केलेले आहे. तर ही बघा, ही स्ट्रीप घेतलेली आहे पट्टी. तर हे बघा, आता कोणत्याही एका साईडने जोडायला सुरुवात करायची आहे. तर ही बघा, ही पट्टी मी अशी राऊंडमध्ये जोडून घेते. पूर्ण राऊंडला अशी एक शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा, जिथे ही शिलाई आहे त्या शिलाईवरून घ्यायची आहे. तर हे पहा, पूर्ण जोडून झालेलं आहे नेटची पट्टी. तर ही बघा, जिथून सुरुवात केली होती तिथे एक फोल्ड करायचा आहे. हे बघा, म्हणजे आता नेटमुळे इतकं दिसत नाही. हे बघा, हा एक फोल्ड करायचा, जिथून सुरुवात केली होती तिथे हा थोडासा फोल्ड करते आणि मग ही पट्टी अशी वरून घ्यायची आणि पूर्ण इथे म्हणजे छान जोडली जाईल ती. तर हे पहा, नेट जोडल्यावर असं दिसतंय. तर आता हे बघा, इथून सुरुवात केली होती जोडायला, तर इथूनच आता आपल्याला पलटी करायचं आहे. हे बघा, हे बघा, तर हे कापड आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे. म्हणजे पट्टी जराशी नेटची आहे म्हणून मोठी घेतली होती. हे बघा, तर इथे फोल्ड करायचं आहे आणि नंतर आतल्या बाजूला, हे बघा, आतल्या बाजूला असं एक एक साईड अशी आतमध्ये ठेवायची आणि अशी एक राऊंडमध्ये शिलाई करायची. तर हे पहा, पाहू शकता पूर्ण तयार झालेलं आहे. तर ही भांडी घासण्यासाठीची घासणी तयार केलेली आहे कांद्याच्या गोणीपासून. तर याचा वापर आपण बेसिंग वगैरे घासण्यासाठी सुद्धा करू शकतो. स्टीलच्या असतात आपल्या किचनमध्ये, ते सुद्धा घासण्यासाठी याचा वापर करू शकतो. तर याचा वापर सुद्धा करून दाखवते तुम्हाला दोन्हीसाठी, भांडीसाठी सुद्धा आणि वॉश बेसिंगसाठी सुद्धा.
तर हे पहा, ह्याची आता सुट्टी करते मी, हे बाजूला ठेवते आणि हे आपण यूज करून पाहूया. तर हे बघा, एकदम सॉफ्ट झालेलं आहे, म्हणजे कडक नाही आहे. आणि हा नेट आपण कितीही पाण्यात वापरला तरी खराब होणार नाही आहे, कारण नेटचं कापड आहे. तर हे विम लिक्विड थोडंसं घेते. तर हे मी थोडंसं मोठं बनवलं आहे, तुम्ही छोटंही बनवू शकता. तर खरंच खूप छान घासलं जातं आहे, हे बघा पाहू शकता. तर हे मी वॉश करते. तर पाहू शकता मी हे आता भांडं क्लीन करते. तर याच्यासाठीच मी वापरणार आहे हे. एकदम सॉफ्ट आहे आणि खराब सुद्धा होणार नाहीये. तर कांद्याच्या कांद्याच्या गोणीचा काय वापर करायचा हे तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. आणि एक सुंदर म्हणजे छानशी घासणी बनवलेली आहे. तर तुम्ही तिचा वापर भांड्यांसाठीही करू शकता किंवा वॉश बेसिंग वगैरे नळ वगैरे घासण्यासाठी सुद्धा करू शकता. तर मी ते बेसिंगसाठीच यूज करणार आहे. आणि हे बघा, एवढी गोणी उरलेली आहे, ह्यात सुद्धा अजून दोन होतील. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.